महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी विचारलंय सीएम रिलीफ फंडाला लोकांनी पैसे देऊन वापरले का नाहीत बोलायला तयार आहे मग ते बोलायला तयार आहे कशाला बोलून टाका ना आपल्याकडे उत्तर नाही त्याच्यामुळे मी बोलायला तयार आहे आव्हान स्वीकारायला तयार आहे अरे असे वैयक्तिक आव्हान एक दुसऱ्याला देण्यापेक्षा शेतकरी अडचणीत आहे कधी काळी शिवसेना होती सामाजिक बांधिलकीतनं मदतीचा ओघ त्या ठिकाणी ग्राउंडवर जायचा शेतकऱ्यांना जायचा जे काम आज एकनाथ शिंदे साहेब करतायत तुम्ही काय करताय तुम्ही शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसताय बाळासाहेबांची ऐंशी टक्के समाजसेवा तुम्ही गोंडाळून ठेवली उद्धवजी हे महाराष्ट्र बघतोय उद्धव पन्नास हजार रुपये सर्व कर्जमाफी करा आणि पीएम केअर फंडातून मोदींनी किमान पन्नास हजार कोटी महाराष्ट्रासाठी द्यावेत अशी एक मागणी त्यांनी मला वाटतं हे काम गतीनं सुरू आहे मागणी येते खरं आहे की आज शेतकरी उद्ध्वस्त झालाय त्याचं पाच वर्ष तरी शेती उभी राहील की ना अशी शंका आहे अशा वेळेला ओला दुष्काळ जाहीर करण्यासंदर्भात सुद्धा माननीय उपमुख्यमंत्र्यांनी सुटोवाच केलं आहे काय करता येईल जास्तीची मदत कशी करता येईल यासाठी मुख्यमंत्री काल प्रधानमंत्र्यांना भेटून आलेत महाराष्ट्राचे कृषी विभागाचे वरिष्ठ अधिकारी दिल्लीच्या जाऊन कृषी विभागाशी संपर्क साधून चर्चा करत आहेत आणि मला वाटतं शेवटी ही प्रोसेस आहे जेवढं गतीनं जास्तीचं काय देता येईल तो प्रयत्न माननीय मुख्यमंत्री आणि सरकारचा आहे मला पूर्ण विश्वास आहे हे संवेदनशील सरकार आहे हे बळीराजाचं सरकार आहे दिलासा देणाऱ्या मोठ्या गोष्टी हे सरकार केल्याशिवाय राहणार नाही यावर महाराष्ट्रातील जनतेचा आणि शेतकऱ्यांसुद्धा विश्वास आहे त्यांचा आरोप आहे की महाराष्ट्र निवडणुका नाही आहे त्यामुळे पन्नास हजार जे मदत देत नाहीये बिहारमध्ये पंच्याहत्तर लाख महिलांचा खात्यावर दहा हजार रुपये त्यांनी जमा केलेला मला वाटतं राजकीय टीका टिप्पण्यांपेक्षा उद्धवजी त्याला शेतकऱ्यांची आसोप उसाय केवळ त्या ठिकाणी राजकीय कोट्या करणं राजकीय आपल्याला निवडणुकीत आहे ना एकमेकांवर आरोप करो प्रत्यारोप करो राजकीय एकमेकांचं जे काय करायचं ते वस्त्र आणून करू पण आज त्या ठिकाणी शेतकऱ्याला मदतीची गरज आहे तुमची ओळी दोन्ही हेवे दावे शेतकऱ्याला नको आहे राजकारण करायची वेळ असते आज संकटात शेतकरी आहे की राजकारण करायची वेळ नाही बळीराजांना किंवा महाराष्ट्राच्या जनतेला ते अजिबात आवडत नाही भाजपाला ना महाराष्ट्रामध्ये ना केंद्रामध्ये प्रशासन चालवत त्याची गरज नव्हता तिसरी टर्म देशाचे पंतप्रधान कसं प्रशासन चालवतं हे देश पाहतो उद्धवजी ठाकरे साहेबांनी डोळ्यावर पट्टी बांधलेली दिसते या ठिकाणी आहे आज त्या ठिकाणी देवेंद्रजींनी प्रशासनात अशी गतिमानता आली आणले पारदर्शक कारभार होतोय हे महाराष्ट्र त्या ठिकाणी पाहतोय ज्याने अडीच वर्ष हातात पेन घेऊन कधी सही केली नाही त्याने प्रशासनाच्या गोष्टी कराव्या ज्याने मातोश्रीत बसून कधी मंत्रालयात एखाद दोन दिवस अडीच वर्षाच्या कालावधीत आले त्यांनी प्रशासनाच्या गोष्टी कराव्या ज्यांनी कधी अधिकाऱ्यांच्या बैठका घेऊन राज्याचं नियोजन केलं नाही त्याने प्रशासनाच्या बैठका कराव्या म्हणून बैठकीविषयी बोलावं मला वाटतं वेल ॲडमिनिस्ट्रेटर जी आहेत हे महाराष्ट्राने आहे उद्धवजींच्या शिफारशीची गरज नाही ओके भाऊ वेगळा वेगळा प्रश्न होता नवरात्र उत्सव सुरू आहे मात्र पुलाव्यामध्ये वेगळी देखांशी विटंबना करणारं चित्र चित्रप्रदर्शन आयोजित करण्यात आलेलं होतं तर पोलिसांनी सध्या या अडचणीवरती गुन्हा दाखल करत ती अडचणीची बंदी केलेली आहे मात्र महाकाली मातीचं विटंबन करणारे चित्र त्या प्रदर्शनात पाहायला मिळेल त्याच्याबरोबर तक्रार जर दाखल झाली तर मला वाटतं अशा प्रकारचं विटंबना करणं योग्य नाही यामागे कोण आहे काय केलं आहे याचा पोलीस शोध घेतील जर आता तक्रार त्या ठिकाणी झाली असेल तर गंभीर आणि कडक अशी कारवाई पोलिसांनी करावी आणि अशा गोष्टी पुन्हा होणार नाहीत हिंदू देवदेवतांच्या विटंबनाकडून भावना हिंदूंच्या दुकाना त्याची काळजी पोलीस निश्चित घेते भाऊ एकीकडे मुंबई महानगरपालिकेमध्ये एकत्र लढू महायुतीमध्ये मात्र दुसरीकडे पुण्यात आणि ठाण्यामध्ये एकत्र लढणार नाही तोबगळावरचा नारा सुटून घेताना पाहणार कोणी दिला गणेश नाईक असतील त्यानंतर प्रत्येक ठिकाणी स्थानिक नेते तिथलं स्थानिक वातावरण भूमिका जाहीर करत असतात तथापि या संदर्भातला निर्णय देवेंद्रजी दोन्ही उपमुख्यमंत्री आमचे प्रदेशाध्यक्ष असं मिळूनच त्या ठिकाणी घेतला जाईल आज तरी त्या ठिकाणी अशा प्रकारची कुठली चर्चा नाही निर्णय नाही महायुती म्हणूनच एकत्र लढायचं अशी सा। सध्या भूमिका आहे सध्या <laughs> <laughs> राज्यातील आईला मोहम्मदचं बॅनर तालुक्यातील उभं ते पाहिलं म्हणतात आता आई महादेव असंही एकंदरीत प्रश्न मोहर आले ज्या आईला मोहम्मदचे बॅनर फेकून उकडून दिले पाहिजे ज्या ठिकाणी देशभक्तीत चालणार इथे कोण जातीय जर त्या ठिकाणी वातावरण खराब करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला अंतुट तोंड हिंदुस्थानात थकवले जाणार नाहीत हा देश हिंदुत्व विचारधारेचा आहे राष्ट्रवादी विचारणारेच आहे आणि आय लव्ह महादेव त्याचं स्वागतच करायचं असं महाग्राम आयकोर्टाने जे निर्णय दिले होते पाचशे मीटरच्या आकड्यावरती जिथं जागा असेल तर तिथे गरोधरखाने उघडू शकतात पण त्याहून आता सुरेंद्राव की शहरी भाग म्हणजे आपण साऊथ मुंबई आणि ही भांडण लावायची एकंदरीत आता तिथं यंत्रणाला भाजी पडतो नाही भाजपची भूमिका स्पष्ट आहे राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी स्पष्टपणे सांगितलं की कोर्टाचा आदेश आहे त्याच्या अनुसरून ठुवाड काय काढता येईल याचा शासनस्थळावर प्रयत्न आहे निश्चितच त्या ठिकाणी अशा प्रकारचे थेड निर्माण होणार नाही यावर सरकार लक्ष आहे